नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी दुसऱ्यांदा आल्यानंतर जगभरामध्ये जशी चर्चा सुरू आहे की डोनाल्ड ट्रम्पच्या ह्या आत्ताच्या टेरिफ वॉरचे कुठे कुठे आणि कसे परिणाम होतील, तर आत्ता एवढी दुसरी योग्य व्यक्तीच नाही आहे महाराष्ट्रात की जे ह्या सगळ्यांचा परिणाम आपल्याला सांगतील. काय वाटतं तुम्हाला?
धन्यवाद राहुल. राष्ट्राध्यक्ष दुसऱ्यांदा निवडून जे आले त्यांना ॲक्च्युली बहुमत जास्त मिळालेलं आहे यावेळी आणि त्यांची जी काही धोरणं आहेत, टॅरिफ असो म्हणजे शुल्क, आयात शुल्क किंवा इमिग्रेशन वरती किंवा परदेशी जे युद्ध चालले आहेत युक्रेन वगैरे, म्हणजे तिकडे अमेरिकेचा किती हस्तक्षेप व्हावा, किती त्याच्यात खर्च व्हावा, या गोष्टींवर ॲक्च्युली त्यांना समर्थन करणारी जी लोक आहेत अमेरिकेत ते म्हणजे बहुमतापेक्षाही जास्त आहेत. तर गोष्ट अशी आहे की ज्याला ते म्हणतात रेसिप्रोकल, म्हणजे सपोज काही देशांमध्ये आयात होत आहे, आम्ही तुम्हाला अमेरिकन बाजारपेठ तुम्हाला तुमच्या स्वाधीन करतो, म्हणजे कमी आयात शुल्क लावतो आणि आमचा माल ज्या तुमच्या देशात जातो तेव्हा तुम्ही जास्त शुल्क लावता, ज्याला आपण मराठी म्हणजे इंग्लिशमध्ये टिट फॉर टॅट जे म्हणतो. तर त्यांचा असा प्रस्ताव आहे की अमेरिकन ज्या वस्तू आहेत, अमेरिकन वस्तू ज्या परकीय परदेशात त्या बाजारपेठेत जातात त्यांना जो शुल्क लागतो, उदाहरणार्थ तुम्हाला माहिती आहे की हार्ली डेव्हिडसनची जी मोटरसायकल होती त्याला 150% आपण लावायचो आयात शुल्क, आणि जर आपली मोटरसायकल तिथे आता निर्यात होते की नाही माहिती नाही, पण त्यांचा शुल्क काहीतरी 5-10%च असतो. तर त्यांचं म्हणणं की तुम्ही इतका जर लावला तर आम्ही पण तुमच्या मालाला इतका शुल्क लावू. हे त्यांचं धोरण आहे. आता याच्यात काय आहे की हे धोरण ॲक्च्युली WTOच्या धोरणाच्या एकूण विरुद्ध आहे.
धोरणाच्या एकूण विरोधातलं आहे.
कारण WTOची जी अशी जी फाउंडेशन ज्याला आपण प्रिन्सिपल म्हणतो की तुम्ही जे शुल्क लावाल आयातीला सगळ्या देशांना तुम्ही समान लावले पाहिजे. तर अमेरिका काय म्हणते, या देशाला आम्ही कमी लावू, या देशाला जास्त लावू, तुम्ही टिट फॉर टॅट आम्ही करू. एक संबंध म्हणजे जो WTOचा जो पायाभूत जे जो काय म्हणतात जे तत्व आहे, जे बेसिक तत्व आहे त्यालाच ते मुळे सुरंग लावतात जणू काही.
पायाच जो बेसिक जो त्याचा आहे.
पण आता बघूया, आणि आता त्यांना 2-3 आठवडेच झालेत त्यांच्या शपथविधीनंतर, आणि ॲक्च्युअल जो खरा प्रस्ताव आणि त्याचे जे तपशील आहेत ते 2 एप्रिलला का 1-2 एप्रिलला येणार आहेत, तेव्हा आपण बघू. त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या ज्या देशांशी अमेरिकेला तूट आहे, म्हणजे व्यापारी तूट ज्याला ट्रेड डेफिसिट म्हणतो, त्या देशांबरोबर त्यांना ती तूट कमी करायची आहे. आणि जर तूट कमी करायची असेल तर त्यांचा प्रस्ताव असा आहे की तुम्ही आमच्या वस्तू पण तुम्ही तुमच्या देशात आयात करा, आम्ही तुमच्या आयात करू आणि शुल्क आपण समान ठेवू, कमी ठेवू, समान ठेवू. तर ते वाटाघाटी चालू आहेत. दरम्यान आपले मंत्री काल म्हणाले, म्हणजे इंडस्ट्रीज मिनिस्टर, आपले उद्योग मंत्री पियुष गोयल म्हणाले की आता आम्ही अमेरिकेबरोबर काही करार, फ्री ट्रेड अग्रीमेंट होतोय का याची
पियुष गोयल. FTA करतात.
FTAचा प्रयत्न चालू आहे.
ते म्हणाले की हा FTA इतर राष्ट्रां इतर आपल्या FTA प्रमाणे नसेल, जरा संकुचित असेल, पण असे पण आता वारे वाहत आहेत.
मला सांगा, पर्सनल जे इक्वेशन्स असतात दोन नेत्यातले, ते किती महत्त्वपूर्ण आहेत? कारण ट्रम्पनी ज्या पद्धतीनं मोदींच्याबद्दल गौरव उद्गार वगैरे काढले, ह्या मी ट्रम्पच्या आत्ता टेरिफवरच्या कॉन्टेक्स्टमध्ये विचारतोय.
आपले आपले पंतप्रधान तिथे गेले होते आणि त्यांचं म्हणजे त्यांचे पर्सनल रिलेशन मला वाटतं आधीच्या काळापासून, म्हणजे जेव्हा पहिल्यांदा जेव्हा राष्ट्राध्यक्ष झाले आणि ते अहमदाबादला पण आलेले आहेत ट्रम्प.
पहिल्यांदा राष्ट्राध्यक्ष.
पण यावेळी मात्र म्हणजे एकूण असं दिसलं की भारत आणि अमेरिकेची जी जवळीक आहे निर्माण करायची आहे, नुसती ती औद्योगिक क्षेत्रात किंवा व्यापार क्षेत्रात नाही, इतर पण टेक्नॉलॉजी ट्रान्सफर, कल्चरल, ही जवळीक वाढावी असं एक प्रकारचं दोघीकडनं सेंटिमेंट आहे. पण राष्ट्रपती ट्रम्प जे आहेत त्यांची एकूण जी छबी आहे किंवा त्यांचा जे एकूण जे त्यांच्याबद्दलचे लोकांचा जो एक प्रतिमा किंवा इम्प्रेशन आहे की ट्रान्झॅक्शनल अध्यक्ष आहेत. थोडक्यात म्हणजे अमेरिकेला काय फायदा होतो आणि ते परस्पर धोरण असं त्यांचं ते एकूण पावित्र्य दिसतो. आता त्यांनी रशियाशी पण आता बोलणी सुरू केली असं आपण ऐकतोय. एकीकडे रशिया आणि अमेरिका हे जणू काही शत्रू देश मानले जायचे, पण युक्रेनमधलं युद्ध कमी करावं किंवा अमेरिकेचा खर्च कमी व्हावा त्याकरता त्यांनी जे म्हणजे जे काय पीस जे वाटाघाटी किंवा जी काही म्हणजे जो जी चर्चा सुरू झाली आहे त्याच्यात त्यांनी म्हणजे रशियापर्यंत पण म्हणजे ते त्यांनी ते हॅज रीच्ड आउट असं म्हणतात. सो एकंदरीत त्यांचा अप्रोच असा आहे की ट्रान्झॅक्शन बाय ट्रान्झॅक्शन, म्हणजे जणू काही सो भारताशी पण कदाचित त्यांचं रिलेशन असंच असेल, म्हणजे की मैत्री तर आहेच, पर्सनल इक्वेशन आहे, पण अमेरिकेचा फायदा व्हावा, अमेरिकेचे रोजगार वाढावा, Make America great again जे म्हणतात, मागा ज्याला म्हणतात, अमेरिकेतलं उत्पन्न वाढावं, उत्पादन वाढावं, असं जर काय असेल तर आणि अर्थातच भारताने पण जर त्याच्यात आपण त्याच्यात जर भाग घेणार असू तर भारताचा पण फायदा झाला पाहिजे. असे काही म्युच्युअली बेनिफिशियल असतील डील्स तर होऊ शकतील.
क्वाडचं इन्सेप्शन झालेलं आहे आणि आत्ता ते सुरक्षेच्या अनुषंगाने पहिल्यांदा डोनाल्ड ट्रम्पनी आपल्या ते जे काही निवेदन दिलं त्याच्यामध्ये सुरक्षा हा शब्द वापरला आहे, तो माझ्या दृष्टीनेही फार महत्त्वाचा आहे. त्या कॉन्टेक्स्टमध्ये प्लस चायना हा जर त्यांच्या दृष्टीनं भविष्यातला थ्रेट आहे, कारण ती एक इमर्जंट इकॉनॉमी आहे जसं सगळ्यांना माहिती आहे, त्या कॉन्टेक्स्टमध्ये भारत आणि ट्रम्प आणि भारत आणि अमेरिका ह्या संबंधाकडे आर्थिक अंगाने कसं बघता तुम्ही?
क्वाड ही जी चार देशांचं जो संघटन आहे, म्हणजे ऑस्ट्रेलिया, अमेरिका, भारत आणि जपान, त्याला आता जवळजवळ मला वाटतं 4-5 वर्ष झाली आणि त्यांचे म्हणजे बायडन झाला नव्हता, पण ती जी स्थापना झाली जी काही इन्फॉर्मल, त्याला आता 5 वर्ष झाली आहेत.
जपान. हो, पण बायडनच्या काळात फार काही प्रोग्रेस झाला होता असं वाटत नाही.
आणि त्या अनुषंगाने आपण काही ॲक्च्युअल कॉन्क्रीट ॲक्टिव्हिटीज आतापर्यंत मला वाटतं काही झाल्या आपल्या या इंडियन ओशनमध्ये, इकडच्या महासागरात काही काही मला वाटतं काही टोकन असे एक्सरसाइज झालेत किंवा मीटिंग काही, हा कदाचित काही एक दोन मला वाटतं अधिवेशन टाईप काहीतरी कॉन्फरन्स झाली.
फार मिनिमल झाल्यात. म्हणजे ऑस्ट्रेलियाबरोबरच्या थोड्याशा आपण केल्या.
तर आता बघूया म्हणजे पुढच्या दृष्टीने. एक तुम्ही लक्षात ठेवा की 4-5 जी धोरणं त्यांनी पब्लिकली अनाऊन्स केलेली आहेत त्यामध्ये एक पण आहे की अमेरिकेचा जो खर्च होतो जगाच्या संरक्षणाकरता, ज्याला आपण इंटरनॅशनल त्याला पोलिसिंग म्हणू, मग ते चीनच्या विरुद्ध असो किंवा पर्शियन गल्फमधला असो, त्यांचं पोलिसिंग ज्याला आपण म्हणू, किंवा जे इंटरनॅशनल जे व्यापाराचे रूट्स आहेत समुद्रावरचे, त्याच्यावर जी एक संरक्षण हे म्हणजे काय म्हणतात कवच अमेरिका पुरवायचं, तो खर्च आता त्यांना हळूहळू कमी करायचा आहे असं एकूण दिसतंय.
हो, त्यांना आता त्याचा प्राधान्य द्यायचं नाही आता.
आणि त्याकरता जर चीनशी मैत्री पण करावी लागली तर कदाचित ते पण ते तयार होतील, म्हणजे काहीच सांगता येत नाही. पण भारत आणि अमेरिका आणि क्वाड एकत्र येऊन चीनशी लढा देणं किंवा चीनला तोंड देणं हे कशी ही प्रक्रिया होईल किंवा हा कसा म्हणजे हे डेव्हलप होईल हे बघायला पाहिजे. म्हणजे आत्ता सांगणं फार कठीण आहे.
फाईन. कोविड नंतर चायना प्लस वनची खूप चर्चा सुरू झाली होती, पण आता त्या ठिकाणी व्हिएतनामनेच इतकी मोठी आघाडी घेतल्यासारखं दिसतंय. तुम्हाला भारताला काही संधी असं वाटतं चायना प्लस वन पॉलिसीमध्ये?
संधी अजून आहे, पण ती संधी आपण इंडिया प्लस काय म्हणतात China plus One हे आपण गेले जवळजवळ 5 वर्ष बोलतोय, 5-7 वर्ष म्हणजे ही चर्चा चायना प्लस वन मी ही फ्रेज नाही, म्हणजे ती संधी जी काय म्हणतात ना संधी, ती काय अनलिमिटेड नाही आहे.
China plus one. नाही, मग गाडी चुकली आहे का आपली?
त्यामुळे आपल्याला ती त्वरित त्याचा काहीतरी फायदा करून घेतला पाहिजे. मुख्य म्हणजे काय आहे चायना प्लस वन म्हणजे काय की जी गुंतवणूक, जे निवेश करणारी जे कंपन्या आहेत किंवा त्यांना चायनाच्या व्यतिरिक्त दुसरीकडे पण फॅक्टरी उभारणं किंवा गुंतवणूक करण्याची संधी आहे. त्याला म्हणतात रिस्क डायव्हर्सिफिकेशन म्हणतो, की आपले सगळ्या फॅक्टरी चायनामध्ये आता हे जर अमेरिका आणि चीनचं जे काही शीतयुद्ध म्हणतात किंवा टेक कोल्ड वॉर ज्याला म्हणतात, त्यामुळे कंपन्या आता जरा ॲज अ रिस्क जोखीम कमी करण्याकरता, पण ते ज्या रिलोकेट करतात त्या फॅक्टऱ्या किंवा त्यांच्या ऑपरेशन्स त्या जर भारतात यावा म्हणजे आपल्याला यावाशी वाटत असतील तर भारताने धोरण बघितलं पाहिजे.
हां.
नुसतं चीन प्लस वन म्हणून त्या ऑटोमॅटिकली येणार नाही. तर आपण त्या गुंतवणूक करता काय त्यांना धोरण, त्यांना काय इन्सेंटिव्ह आहेत किंवा काय त्यांना आपण welcome कसं करतो. आपण काही बघतोय काय काही क्षेत्रांमध्ये ॲपलने इथे फॅक्टरी आता आयफोन Assemble आहे, पण तरी त्या निमित्ताने ॲपलसारखा एक आयकॉनिक ब्रँड इथे होतोय.
मग ते असेंबल आहे, it's not manufacturing.
तर त्या आपण त्या तुम्ही म्हणता ते पण बरोबर आहे की व्हिएतनाममध्ये
नाही, माझा प्रश्न असा आहे की आपण गाडी मिस केली आहे का?
नाही, गाडी मिस केली नाही आहे, पण त्याच्या वेळ टळते, म्हणजे वेळ कमी आता ती संधी काय आपल्याला अनलिमिटेड नाही आहे.
ओके, अगदी शेवटचा प्रश्न आहे आणि माझी अपेक्षा अशी आहे की तुम्ही अगदी थेट परीक्षण त्याचं करावं.
कुठल्या काय
इतक्या सगळ्या गोष्टी म्हणजे PIL देऊन झालेला आहे, PLI, sorry, PLI देऊन झालेला आहे.
PLI.
बजेटमध्ये स्वतः अर्थमंत्री म्हणतायत आणि खाजगीत पण अशी चर्चा आहे की ते जेवढ्या कॉर्पोरेट्सला अप्रोच होत आहे तर त्यांनाही हा प्रश्न पडला की भारतात खाजगी गुंतवणूक का होत नाही?
हा मोठा पेच आहे, हा मोठा पेच आहे आणि हा आत्ता या वर्षीचा नाही, गेले काही वर्ष आपण बघतोय की खाजगी गुंतवणूक जी व्हायला पाहिजे त्याचं म्हणजे जे GDPचा जो अंश म्हणजे त्याला टक्के जवळजवळ 36% गेलो आहे खाजगी आणि सार्वजनिक, पण म्हणजे खाजगी जवळजवळ 28-29% आत्ता तो जो आहे त्याच्यापेक्षा 3-4% तरी वाढला पाहिजे.
नाही, आणि करेक्ट.
आणि हेच एक मोठं आव्हान आहे.
वाय?
त्याच्यामध्ये बरेच फॅक्टर्स आहेत. म्हणजे मी तर म्हणतो की गुंतवणूकदारांना जे धोरणात्मक जे एक स्टेबिलिटी, स्थैर्य लागतं, स्टेबिलिटी, प्रेडिक्टेबिलिटी, कंटिन्युइटी ते हवं. डिमांड वाढायला हवं. आपण असं बघतोय की कन्झ्युमर स्पेंडिंगचं थोडे जो त्याचा वेग किंवा त्याची वृद्धी व्हायला हवी, त्यामुळे गुंतवणूकदारांना कॉन्फिडन्स वाढतो की आपण नवीन गुंतवणूक वाढवावी किंवा कॅपॅसिटी वाढवावी. तर हे बरेच फॅक्टर आता आणि त्याच्यावर अजून म्हणजे ग्लोबल अनसर्टन्टी, जागतिक जी एक अस्थिरता आहे, त्यामुळे अस्थिरता जेव्हा वाढते जगामध्ये किंवा तेव्हा ऑटोमॅटिकली मग टेंडन्सी काय होते की गुंतवणूकदार पोस्टपोन करतात इन्व्हेस्टमेंट. तर हे सगळं पण मला अशी खात्री आहे की हळूहळू वाढाय म्हणजे चिन्ह दिसतात आपल्याला, दिसतात थोडी, म्हणजे हळूहळू ज्या ज्या वेगाने वाढायला पाहिजे तेवढ्या वेगाने वाढत नाही आहे.
दिसतंय.
पण आपण जे म्हणतो आता बघा, रिझर्व्ह बँकेने इंटरेस्ट रेट कमी करायचं जो आहे ते सायकल सुरू झालेलं आहे.
कमी करायचं.
असं आपण बघतोय की निदान जे महागाईचा जो दर आहे, इन्फ्लेशन रेट जरा कमी होतोय. तर
पण अर्बन कन्झम्पशन वाढेल असं वाटतं तुम्हाला? जे स्लोडाऊन झालं होतं.
अर्बन आता त्याच्यावर आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे, म्हणजे स्लोडाऊन मात्र आहे, त्यामुळे ते वाढलं पाहिजे. आणि यावर्षी आपण
केंद्रीय तपास यंत्रणांचा जो काही बडगा आहे त्याच्यामुळं काही गोष्टी घडतात असं वाटतं? ती चर्चा खाजगीत असते.
नाही, या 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 इकॉनॉमिक सर्वेमध्ये, आर्थिक सर्वेक्षणामध्ये त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की या वर्षी आणि पुढच्या वर्षी आपला जो वृद्धीचा दर असेल तो 6.5%, 6.4च असणार आहे. त्यामुळे जी तुम्ही म्हणताय ती त्याला जे कन्झ्युमर स्पेंडिंगला जे वाढायला लागेल ते कदाचित या वर्षीच्या म्हणजे या टुवर्ड्स the second half जो म्हणतात तेव्हाच हळूहळू वाढायला लागेल अशी आशा आहे.
आणि 2047 पर्यंत मिडल इन्कम ग्रुपमध्ये वगैरे जाऊ आपण?
तर तो फार लांबचा प्रश्न आहे.
<laughs> नाही, चर्चा तर तेच असते.
नाही, आपण आकांक्षा आहे, महत्वाकांक्षा आहे. पण तुम्हाला जर 25 पावलं टाकायची असेल तर पहिलं पाऊल यावर्षी, पण पहिल्या पावलावर लक्ष द्या, मग दुसरं पाऊल, मग तिसरं पाऊल.
पण ते दिसत नाही. मी तर असं सगळी चर्चा ऐकल्यानंतर आपण खरोखरच राईट ट्रॅकला आहोत की नाही असा प्रश्न पडतो. म्हणजे एकीकडे बेरोजगारी, दुसरीकडे प्रोडक्शनमध्ये खूप.
नाही, आव्हानं आहेत मुळे. हे बघा, आपल्या देशात आव्हानं आहेत.
तुम्ही रोजगार म्हटलं तर एकीकडे आपल्याकडे कंपन्या म्हणतात की आम्हाला लोकं सापडत नाही.
त्या दर्जाची.
आम्हाला त्या दर्जाची नाही, ती जी कौशल्य म्हणजे काय म्हणतात स्किल्स लागतात, ते त्या त्या स्किलची लोकं मिळत नाही. इकडे लोकांचा तुटवडा आहे, दुसरीकडे नोकऱ्यांचा तुटवडा आहे, दुसरीकडे कितीतरी 24 ते 29 यावर वयोगटातली जी यंग ग्रॅज्युएट मुलं आहेत त्यांच्यामध्ये गव्हर्नमेंटचाच डेटा सांगतो की 30% बेरोजगार आहे. म्हणजे हे दोन्ही हा विरोधाभास आहे की एकीकडे लोकांना नोकऱ्या सापडत नाही आणि इकडे कंपन्यांना लोकं सापडत नाही. तर हे जे काय म्हणतात हे कोडं आपल्याला सोडवलंच पाहिजे.
आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये महाराष्ट्र कुठे उभा आहे?
असं
On terms of capex, on terms of Maharashtra politics, on terms of competition G साऊदर्न स्टेटची वगैरे आहे.
आता महाराष्ट्रामध्ये बहुमत घेऊन आलेलं सरकार आहे, त्यामुळे अशी एक अपेक्षा आहे की एक स्थैर्य आणि एक प्रकारची महाराष्ट्राला आणि आकांक्षा आहे की $1 ट्रिलियन इकॉनॉमी आपल्याला बनवायची आणि सगळ्या झपाट्याने सगळ्या सगळ्या राज्यांच्या तुलनेत आपण पुढे असणार आहोत, अशी एक महत्त्वाकांक्षा पण आहे.
पण ते असणं वेगळं आणि स्पर्धा करणं वेगळं.
आणि स्थैर्य नाही, तेच म्हणते म्हणजे निदान एक आता स्थिर सरकार असेल किंवा त्यांनी आणि ह्याच्यावर गुंतवणुकीवर जर लक्ष दिलं, केंद्रित केलं आणि रोजगार आणि नवीन न्यू इकॉनॉमी ज्याला म्हणतो आपण, बेसिकली स्किल, आपल्याकडे स्किल शॉर्टेज आहे आणि जॉब शॉर्टेज आहे, हे कोडं आपल्याला मोडलं पाहिजे. कारण म्हणजे you can't have both. एकीकडे कंपन्या म्हणतात लोकं सापडत नाहीत, लोकं म्हणतात नोकऱ्या सापडत नाही, त्याचा कुठेतरी एक हे झालं पाहिजे, ते कोडं सोडवलं पाहिजे.
आणि देवेंद्र फडणवीसांचे पहिल्या 100 दिवसातले निर्णय जे तुम्ही बघता आता इंडस्ट्रीतल्या,
आता आपण बघूच नाही त्यांचा अर्थसंकल्प 2-3 आठवड्यात येणारच आहे, तेव्हा आपण सगळ्यांचे तो आपण नक्कीच म्हणजे सगळ्यांचे we are waiting for that.
Sir खूप खूप आभारी आहे. खरं म्हणजे इतक्या कमी वेळेमध्ये तुम्ही विश्लेषण केलं.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
ही चर्चा अपुरी आहे, कारण सरांना बसून त्यांच्याशी तास दीड तास व्यवस्थित भारतीय अर्थव्यवस्था, महाराष्ट्र कुठे उभा आहे त्याच्याबद्दल चर्चा करायला हवी. कॅमेरामॅन निकेतन माळेचा मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.